साधं उदाहरण देतो अगदी. तुम्ही अमूल Butter घ्या, ब्रँडेड Butter घ्या, तो एका चमच्यात काढा आणि त्याचं वजन करून बघा, ते साधारण चौदा ते पंधरा ग्रॅम येईल आणि त्याला पाचशे साठनी कॅल्क्युलेट करा तर तो चमचा तुम्हाला साधारण बारा ते पंधरा रुपयाला एक चमचा अमूलचं Butter असेल तर ते बारा पंधरा रुपयाने पडतं. वेरस डोसा तुम्हाला स्ट्रीटवर चाळीस पन्नास रुपयाला पडतो.
हो.
तुम्ही त्यांना जास्त Butter द्यायला सांगता, तोही देतो, ते कसं परवडेल?
म्हणजे एक चमचा जर पंधरा रुपयाला पडत असेल आणि तो दोन तीन चमचे जर टाकत असेल तर लमसम जरी धरला तरी तीस पस्तीस रुपयाचं त्याला बटरच लागायला पाहिजे.
नाही, ते एक तर आपल्या घरच्या चमच्याने टाकत नाहीत, ते सुरीनी मोठ्या मोठा स्लाईस असतो त्यांचा, कारण ते बटरच नसतं मुळात. बटरचा सावत्र भाऊ आहे Margarine. Margarine हे ॲक्च्युली डेअरी प्रॉडक्ट नाही. अमूलचा साधारण पाचशे ऐंशी पाचशे नव्वद रुपये किलो रिटेलचा रेट असतो. आत्ता पुण्यात अनेक जुने म्हणवले जाणारे पण आता दर्जात तडजोड करणारी काही मंडळी आहेत जे खूपच हलक्या क्वालिटीचं Butter ते वापरतात, जे एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये किलोनीही मिळतं.
काय सांगतो?
म्हणून म्हणलं हे डोसा किंवा पावभाजीमध्ये तुम्ही ज्यावेळी फरमाईश करून घालता तोही माणूस अत्यानंदाने देतो. त्याच्या मागे जर कॉस्ट पाचशे साठ रुपये किलोची असती तर ते देणं परवडणार पण नाही.